संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणरायाचं आगमन झालं आहे संपवना देशभरामध्ये सगळीकडेच गणेशोत्सव साजरा होतो आणि आज गणरायाचं आगमन झालं आहे आज प्रतिष्ठापना झाली आणि सर्व नागरिकांना आणि गणेश भक्तांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनाच गणपती बाप्पा सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आनंद घेऊन येवं अशा हो। प्रकारच्या शुभेच्छा खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पाचे एवढी आगमनाची वाट पाहत असतात लोक ते आतुरतेने आणि आज गणपती बाप्पा बाप्पाला स्थापना झाली आणि हा उत्सव आपापल्या परीने लोक दहा दिवसापर्यंत अनंत चतुर्थीपर्यंत साजरा करत असतात एक वेगळं आनंदमय वातावरण एक संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आणि गणपती बाप्पाचा हा गणेशोत्सव सगळ्यात मोठा उत्सव म्हणून आपण साजरा करतो आणि त्यामुळे मी सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि चांगला हे गणपती बाप्पा यावर्षी पाऊसदेखील चांगला झाला आहे शेतकरी देखील सुखी समृद्धी होत त्यांच्या आयुष्यावरचं संकट अरिष्ट टळू दे चांगली शेती होऊ दे काही ठिकाणी पाऊस जास्त झाला आहे त्या शेतकऱ्यांच्या मागे देखील काही ठिकाणी श शेतीचं नुकसान झालं आहे त्यांच्या मागे सरकार नेहमीप्रमाणे खंबीर उभं राहील त्यांना देखील सरकार मदतीचा हात देईल आणि त्याचबरोबर हे राज्य जे आहे सुखी समृद्धी आनंदी हो यासाठी शासन गेले दोन दोन वर्ष अथक प्रयत्न करतं आहे एकीकडे आपण पाहतोय की विकास या राज्यामध्ये अनेक विकास प्रकल्प सुरू आहेत मी काही विकास प्रकल्पांची नाव घेऊ इच्छित नाही परंतु सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल करणारे गेम चेंजर प्रकल्प आज आपण पूर्णत्वास नेले एकीकडे उद्योगधंदे त्यात भरभराट होते आहे लोकांच्या हाताला काम मिळतं आहे त्याचबरोबर विकास आणि कल्याणकारी योजनांची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे जेवढं शक्य तेवढं आम्ही अनेक योजना सुरू केल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना आपल्या सगळ्यांना माहीत आहे अशा अनेक योजना आपण सुरू केल्या आणि त्या योजना फार लोकप्रिय झाल्या महिलांसाठी शेतकऱ्यांसाठी कामगारांसाठी आमच्या युवा वर्गासाठी युवा प्रशिक्षण जी काही योजना आहे ती देखील सुरू केली म्हणजे राज्यातल्या प्रत्येक घटकासाठी अगदी लहानापासून मोठ्यांपर्यंत थोरांपर्यंत आणि युवकांपासून युवतींपर्यंत आणि माझ्या लाडक्या बहिणींपर्यंत त्यांच्या जीवनामध्ये खूप चांगला बदल या माध्यमातून करण्यासाठी त्यांचं जीवन सुखी समृद्धी आनंदी करण्यासाठी सरकारने हा केलेला छोटासा प्रयत्न आहे आणि म्हणून मी सगळ्यांनाच खूप खूप खुँ शुभेच्छा देतो गणरायाचं आगमन झालेलं आहे गणपती बाप्पाचं कृपाछत्र सगळ्यांवर संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेवर राहो आणि सगळ्यांचं जीवन सुखी हो समृद्ध हो अशाच प्रकारच्या शुभेच्छा मी नागरिकांना देतो काही मागितलं देवता सगळ्यांना सुबुद्धी सगळ्यांना सद्बुद्धी ठेवसाहेब आज गणपतीची स्थापना हुई है आपल्या घर मे गणपतीची स्थापना की क्या मागा गणपती बाप्पा अरे गणपती बाप्पाचे क्या मागणे की जरूरत नाही गणपती बाप्पा का मनोभावे पूजा करो और श्रद्धा से गणपति बापा का स्थापना करो अभी ये महाराष्ट्र में गणेश उत्सव शुरू हुआ है गणपति बापा का आगमन हुआ है और सभी लोग इंतज़ार कर रहे थे गणपति बापा के आगमन की आज आगमन हुआ है ही से गणपति पर दो तो दिन पहले से गणपति आना शुरू हो गया और आज आज सभी जगह पे मनोभावे श्रद्धा पूर्वक आरती हो रही है स्थापना हो रही है और इसलिए सभी राज्य राज्य के सभी जनता को गणेश भक्तों को मैं हार्दिक शुभकामनाएं देता हूं, बहुत बहुत बधाई देता हूं। गणपति बापा का अखंड कृपा छत्र सभी के ऊपर रहे सभी के जीवन में सुख समृद्धि आनंद आए ऐसी कामना करता हूं। मेरे किसानों के जीवन में भी आनंद आए अच्छी बारिश हुई है और उनका जीवन भी सुख समृद्ध हो अच्छी खेती हो जाए कई जगह पर बारिश ज़्यादा हुई है उन उन किसानों के पीछे सरकार खड़ी रहेगी उनको भी मदद करेगी भी मदद करेगी और सभी लोग इस राज्य के सभी वर्ग के लोगों के लिए सरकार ने दो साल में कुछ योजनाएं बनाई हैं विकास का पर्व लाए हैं। मैं विकास के बारे में आज आ, कुछ डिटेल में नहीं कहूँगा लेकिन लोगों के जीवन में बदलाव लाने वाले जैसे प्रकल्प जो है मुंबई में महाराष्ट्र में शुरू है और उसके साथ ही उद्योग आ रहे इंडस्ट्री आ रही है लोगों के हाथों को काम मिलेगा युवाओं को काम मिलेगा और उसी के साथ मुख्यमंत्री माजी लाडली बहना योजना जैसे लेक लाड़की लखपति है कई योजनाएं हैं महिलाओं को सक्षम करने के लिए उस योजना को भी लाया है विकास और कल्याण ये दोनों को जोड़ने की कोशिश हमने की है निश्चित रूप से हमारे बहनों के हमारे भाइयों के हमारे किसानों के हमारे ज्येष्ठ लोगों के जीवन में जरूर बदलाव आएगा उनका जीवन सुख समृद्ध आनंद में हो जाएगा और गणपति बापा का बापा की कृपा सभी लोगों पे बनी रहे ऐसी मैं कामना करता हूँ और सभी गणेश भक्तों को शुभकामनाएं देता हूँ पचास प्रतिशत का जो एफ है देश का वो सिर्फ महाराष्ट्र में आए क्या कर ये तो बहुत बड़ी बात है हमारे लिए की महाराष्ट्र की जनता के लिए भी एफ डी में भी महाराष्ट्र पहले नंबर पे एफ में जो फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट है उसमें पहला नंबर है आज कुल मिला जितना निवेश होता है उससे बावन परसेंट एक अकेले हमारे महाराष्ट्र में हुआ है और इंडस्ट्री बड़े पैमाने पे आ रही है ये अभी ये इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट बन गया है लोग यहाँ आ रहे हैं तो लोगों को काम मिलेगा रोजगार मिलेगा इस राज्य की भरभराहट होगी राज्य का विकास होगा और इसलिए सभी तरह से इस राज्य को आगे बढ़ाने का आज महाराष्ट्र नंबर एक पे चल रहा है इंडस्ट्री में चल रहा है महाराष्ट्र स्वच्छता में चल रहा है महाराष्ट्र जीडीपी में आगे चल रहा है सभी सेक्टर में महाराष्ट्र आगे है नंबर एक पे इसे हम बनाए रखेंगे और गणपति बापा का आशीर्वाद हमेशा पुरे महाराष्ट्र किंवा बने तो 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 तो। परदेशी मध्ये देखील महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे आता उद्योगामध्ये देखील महाराष्ट्र पहिल्या नंबरवर आहे आज एकूण जे गुंतवणूक आहे त्याच्या पूर्ण देशभराची बावन्न टक्के फक्त आपल्या महाराष्ट्राची गुंतवणूक आहे आणि आज आज महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे लोक इकडे येत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये उद्योग सुरू करत आहेत आपल्यासाठी खूप चांगली बाब आहे स्वच्छतेमध्ये महाराष्ट्र पहिल्या नंबरवर हो आहे जी डी पीमध्ये महाराष्ट्राचं कॉन्ट्रीब्युशन खूप मोठं आहे आणि जे आदरणीय प्रधानमंत्री मोदयांचं देशाच्या विकासाचं फाईव्ह ट्रिलियन डॉलरचं जे स्वप्न आहे त्याच्यामध्ये राज्याचं एक ट्रिलियन डॉलरचं जे काही आपण गोल आहे तो निश्चितपणे वेळेच्या आधी पूर्ण करू आणि देशाचं महाराष्ट्र एक ग्रोथ इंजिन आहे आणि म्हणून महाराष्ट्र एक मोठ्या प्रमाणावर पुढे जातोय आणि देशाला देखील पुढे येण्याचं काम सपोर्ट करण्याचं काम महाराष्ट्राकडून होईल लाडक्या बहिणींचा लाडकी आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळते बाप्पाच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षी सुद्धा लाडके लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आहे बाप्पाचा आशीर्वाद आहे लाडक्या भावांचा आशीर्वाद आहे माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचा आशीर्वाद आहे लाडक्या पत्रकारांच्या पण शुभेच्छा आहेत सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत आणि विरोधकांना फक्त एवढीच माझी गणपती बाप्पाकडे प्रामाणिक प्रार्थना आहे की त्यांना देखील सद्बुद्धी आणि सुबुद्धी देखील